संभाजीराजे छत्रपती यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचे संकेत दिलेले आहेत. स्वराज्य लोकसभा निवडणुकीच्या मुख्य प्रवाहात असेल आणि कुठून निवडणूक लढवणार ते लवकरच सांगणार असं संभाजीराजे छत्रपती यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान 2009ला दिलेली जखम अजून विसरलेलं नसल्याचं सुद्धा संभाजीराजे छत्रपती यांनी म्हटलंय. सध्याची आपण महत्त्वाची बातमी पाहतोय. संभाजीराजे छत्रपती यांनी एक मोठं विधान केलेलं आहे. लोकसभा निवडणूक लढवण्याचे आता संकेत दिले आहेत. मात्र लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आता नेमकं कुठून निवडणूक लढवणार हे लवकरच स्पष्ट करू असं विधान सुद्धा आता संभाजीराजे यांनी केलेलं आहे. याशिवाय 2009ला दिलेली जखम अजून विसरलेलं नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
जर कोण स्वराज्याशी चर्चा करत असेल तर चांगली चर्चा आहे आणि संभाजीराजे लढणार की नाही लढणार हे वेळच सांगेल. आणि मी लढण्यापेक्षा स्वराज्य हे मुख्य प्रवाहात राहणार याबद्दल काही शंका नाही आहे. मग ते कोल्हापुरात राहणार काय, नाशिकमध्ये राहणार काय, संभाजीनगरमध्ये राहणार, पूर्ण महाराष्ट्रातून मागणी आहे. आता कोण किती जास्त प्रेम देते ते इथे स्वराज्य ठरवेल.